बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. Sharad Pawar गटाच्या प्रवक्ता पदावरील नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार या नियुक्त्या अचानक रद्द करण्यात आल्या. बैठकीत वरिष्ठांच्या भूमिकेला विरोध केल्यानं तपासेंची उचलबांगडी होणार आहे. तपासेंच्या उचलबांगडीनंतर सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या या रद्द करण्यात आल्या. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या अचानक रद्द करण्यात आल्या. 16 एप्रिलला पक्षाच्या बैठकीत पानिपत इथं सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाडांनी मांडली. याला मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला. या बैठकीत वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या या रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे एकंदरीतच आता पवार गटातील राजकीय घडामोडींना सध्या वेग आल्याचं पाहायला मिळतंय. Sharad Pawar गटाच्या प्रवक्ता पदावरील नियुक्त्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर जयंत पाटील यांनी या संदर्भातले निर्देश देखील दिलेले, या निर्देशाचं परिपत्रक देखील सध्या समोर आलेलं आहे. तर बैठकीत वरिष्ठांच्या भूमिकेला विरोध केल्यानंतर महेश तपासेंची उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्ते पदावरील नियुक्त्या या रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे मोठी बातमी राजकीय वर्तुळातून Sharad Pawar गटाच्या प्रवक्ता पदावरील नियुक्त्या या सध्या रद्द करण्यात आल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. जयंत पाटील यांनी या संदर्भातले निर्देश देखील दिलेले, त्यामुळे त्यांच्या निर्देशानुसार अचानक या नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर Sharad Pawar गटाची जी बैठक झाली या बैठकीमध्ये वरिष्ठांच्या भूमिकेला विरोध केल्यानं महेश तपासेंची उचलबांगडी ही करण्यात आली. या उचलबांगडीनंतर सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या या रद्द करण्यात आल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या या अचानक रद्द करण्यात आल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार पवार गटातल्या प्रवक्ता पदाच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या, काय अधिक तपशील?
अंकिता, राष्ट्रवादी Sharad Pawar गटात सध्या जे नाराजीचं वातावरण सुरू असल्याच्या चर्चा होत्या, मात्र पक्षाकडून त्याचा इन्कार केला जात होता. मात्र आता पक्षातील अंतर्गत वाद हा एकदा पुन्हा समोर आल्याचं दिसून आलंय. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष जे जयंत पाटील यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचा जे प्रवक्ते आहेत त्यामध्ये एक मोठी राजकीय घडामोड आपल्याला पाहायला मिळते. सर्वच प्रवक्ते आहेत त्यांच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या तातडीने रद्द करण्यात आल्या आहेत. तसं एक पत्रकच आहे ते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यातर्फे देण्यात आलंय. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हा निर्णय घेतलाय. हा निर्णय एक बैठकीत झालेला वाद आहे तो वाद म्हणजे नेमका जे ते महेश तपासे यांचे आजोबा आणि माजी राज्यपाल गणपत तपासे यांनी जे पाणीपत येथे शौर्य स्मारक बांधले होते, त्यामुळे या स्मारकाच्या वतीने बांधण्यात आलेल्या स्मारकाला महेश तपासे यांनी जाहीर पाठिंबा दिला होता आणि याला जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांनी विरोध केला होता. मात्र तपासे यांनी आधीच पाठिंबा दिल्यामुळे पक्षातील इतर नेते आहेत ते नाराज असल्याची माहिती देखील सूत्रांनी मिळेल. त्यामुळे त्यानंतर येतो Sharad Pawar चंद्रगटाकडून जो पक्षाच्या वतीने हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या राजकीय घडामोडींना सध्या वेग आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.